नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, मार्गशीर्ष गुरुवारी महाविष्णू आणि माता लक्ष्मीच्या पूजेचे महत्त्व काय आहे आणि यांची उपासनेची सोपी पद्धत काय आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर आपलं हे channel तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी भगवान श्री विष्णू आणि त्यांचे रूप भगवान श्री कृष्ण यांच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. पुराणात विष्णूची उपासना करण्यासाठी या महिन्याचे वर्णन सर्वोत्तम महिन्यांपैकी एक आहे. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार किंवा सर्व गुरुवारी श्री हरी आणि श्री लक्ष्मीच्या पूजेलाही विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. धार्मिक शास्त्रानुसार या महिन्यात लक्ष्मी देवीची स्थापना आणि पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की मार्गदी मार्गशीर्ष महिनाभर तुळशी आणि लक्ष्मीची पूजा केल्याने किंवा या महिन्याच्या प्रत्येक गुरुवारी एकत्र करून अन्नदान केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात स्थिरता कायम राहते. यामुळे सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. तर महाविष्णू आणि लक्ष्मी माता लक्ष्मीची गुरुवार पूजा कशी करावी, त्याचा विधी काय आहे ते आता आपण पाहूया. गुरुवारी सूर्योदयापूर्वी उठून दैनिक कार्यापासून निवृत्त होऊन स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करावे. एक चौरंगावर नवीन कापड पसरून भगवान श्री विष्णू आणि देवी लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावी. या दिवशी श्री विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी त्यांची विधीपूर्वक पूजा करावी. भगवान विष्णूंना पिवळा रंग खूप प्रिय आहे, म्हणून पूजनावेळी त्यांना पिवळ्या रंगाचे फूल अर्पित करावेत. पूजा करताना धूप दीप लावावेत. श्री विष्णू कथा वाचन करावी. पूजन केल्यानंतर विष्णू आणि मा माता लक्ष्मी यांची आरती करावी. पूजन केल्यानंतर पिवळ्या रंगाची मिठाई किंवा पिवळ्या रंगाचे फळ देवाला अर्पित करावे. श्री विष्णू निवास केळीच्या झाडात सांगितले गेले आहे. अशात गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा करावी आणि केळीच्या झाडाला जल अर्पण करावे. भगवान श्री हरी विष्णूंच्या नावाने जप करावे. श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्र स्तोत्राचा पाठ जरूर करावा. देवी मातेला प्रसन्न करण्यासाठी घराच्या प्रवेशद्वारावर दिवे लावावेत आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारापासून अंगण आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावीत. लक्ष्मी देवीच्या चरणी खास रांगोळी तयार करण्यात येतात. त्यानंतर देवी लक्ष्मीच्या सिंहासनाला आंबा, आवळा आणि भाताच्या जुम्यांनी सजवावे आणि कलश स्थापित करावे आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि विशेष पदार्थ देवीला अर्पण करावेत. मान्यतेनुसार या महिन्यातील गुरुवारच्या पूजेमध्ये प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीला वेगवेगळे पदार्थ अर्पण केल्यास शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो अशी मान्यता आहे. संध्याकाळी देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि या निमित्ताने आजूबाजूच्या महिला, सुना आणि मुलींना प्रसाद खाण्यासाठी खास आमंत्रण करावे. त्यांना हळदी कुंकू जरूर द्यावे. गुरुवारी पूजेनंतर संध्याकाळी प्रसादाचे जेवण केले जाते. आता पाहूया या दिवशी कुठला उपाय करावा.
तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार गुरुवार भगवान विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी विष्णूची पू विधिपूर्वक पूजा केली जाते. भगवान विष्णूसोबतच देवी लक्ष्मीचीही पूजा करावी. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने दुःख दूर होते आणि व्यक्तीचे आयुष्य आनंदाने भरलेले असते. माता लक्ष्मीला संपत्तीची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मीच्या कृपेने व्यक्ती आर्थिक समस्यांपासून मुक्त होतो आणि आयुष्य आनंदी होते. आर्थिक समस्यांपासून मुक्त होण्यासाठी गुरुवारी भगवान विष्णूसह देवी लक्ष्मीची पूजा करावी आणि भोग अर्पण करावे. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी श्री लक्ष्मी चालिसा आणि श्री विष्णू चालिसाचे पठण जरूर करावे. श्री लक्ष्मी चालिसा आणि श्री विष्णू चालिसाचे पठण केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचे शुभ आशीर्वाद, विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात अशी मान्यता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा video जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.